बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई महानगरपालिका स्काऊट गाईड विभागातर्फे दरवर्षी स्काऊट गाईड विद्यार्थ्यांकरता विविध विषयांवर आधारित विभागीय स्पर्धा घेण्यात येतात. यावर्षी एफ एस व एफएन विभागाच्या विभागीय स्पर्धा दहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी या कालावधीत सरदारनगर शाळा संकुल येथे पार पडल्या. कब, बुलबुल स्काऊट गाईड ह्या चार विंगच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आपल्या शारीरिक व बौद्धिक क्षमतेची चुणूक दाखवून दिली. विभागीय स्पर्धेत विजेत्या सर्व विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सरदारनगर शाळा संकुलच्या इमारत प्रमुख माने मॅडम यांचे स्पर्धा यशस्वी होण्याकरता खूप मोठे सहकार्य लाभले. या स्पर्धेचे उत्तम आयोजन व नियोजन संघटक प्रभाकर गोळे, गाईड पर्यवेक्षिका श्रीमती विशाखा पवार, स्काऊट पर्यवेक्षक श्री प्रसाद फरडे यांनी केले.